चहा.
गुळाचा चहा छान होता.
मस्त होता. त्याला म्हणतात चहा.
पूर्वीच्या काळी लोक गुळाचा चहा बनवायची आणि प्यायची. मध्ये साखर आली, त्याने डायबिटीज झाला, लोक परत आली गुळाच्या चहावरती. अगं हा गेला कुठं?
साले चमाटे मारूंगा, खा चुपचाप ये.
सँडविच पार्टी अन्न चालू आहे बघा.
ए जा ना.
बर्थडेची पार्टी हरामीने दिली नाही आम्हाला. मेरी बेटी को नहीं पसंद आएगा, मुझे पक्का यकीन है उसको नहीं पसंद आएगा, क्योंकि वो मेरे को कल ही बोल रही थी ये फुल फुल मैं नहीं पहनूंगी.
मला घेऊ द्या.
नहीं, तेरे को नहीं लगता ये बड़ा है थोड़ा हम लोगों से, मतलब तेरे से बड़ा है? ही बघा, ही करीना बघा, 40 वर्षाची पण 40 किलोची पण. ये क्या सुंदर है यार टॉप बघा यार, मेरे को भी आएगा ये तो.
वाव, सो ब्युटिफुल.
ये मेरे को भी आएगा. क्या सुंदर है यार. लगा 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 लगा, दूसरा मत ना खोल, ऐसे ही मत खोल.
दूसरा पण
ये मेरे को भी आएगा. मेरी बेटी सच में चिल्लाएगी, मेरे को बोलेगी वो तूने तेरे लिए ऑर्डर किया.
मस्त है.
मस्त है, मस्त है. दुसरा हा बघा असा आहे, हा blue same to same same आहे यार. मस्त आहे करीना, बहुत मस्त आहे. मला माहिती आहे, हा मी स्वरासाठी ऑर्डर केलेला. हा टॉप मी स्वरासाठी ऑर्डर केलेला. आता स्वरा आहे ना, तो जर टॉपची साईज बघितली ना, बोलेल तू तुझ्यासाठीच ऑर्डर केलेला, कारण की सकाळीच मला बोलत होती, तुला माहिती आहे मी असे टॉप घालत नाही, मला आवडत नाही, तू का ते ऑर्डर केलं? तू तुझ्यासाठी ऑर्डर केलं, तू माझ्यासाठी ऑर्डर नव्हतं केलं. आणि आता सेम तसंच. आजा जल्दी आजा जल्दी आजा.
एक बात बताऊँ क्या मैं? पता है क्या था, मैं मॉल में लेती थी, लार्ज ही था.
नको. कैसा है, कैसा है, कैसा है? मस्त है ना यार. मेरी बेटी पक्का बोलेगी ये मम्मी तूने तेरे लिए मंगाया है, मैं कल पहन के आऊंगी.
हाँ पक्का, हाँ तुम्हारे लिए ही तुमने मंगाया है, दोनों तुमने ही लिया है।
हाँ यार. नाही, हिने दुसरा पण खोलला, हिने दुसरा पण खोलला.
टाइट करवा के.
हा बघा दुसरा.
अरे तुम्हें क्या है ना, कितनी छान है. गर्मी में तुमको कितना सुख देगा ये कपड़ा
यार क्या है, गर्मी में बारिश में
हम लोग का तो उतना कुर्ते का कपड़ा इतना अच्छा नहीं है ना।
ना. तुम्हारा कपड़ा देखो, क्वालिटी देखो मैम, क्वालिटी.
तेरे को कान के नीचे बजाऊंगी, क्वालिटी बोल रही है. टॉप
एक मस्त आहे रे.
मस्त आहे ना यार, किती सुंदर आहे ना कलर, किती सुंदर आहे.
कितीला आहे? कितीला घेतली?
450ला एक.
कपडा पण छान आहे रे.
मग कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे. फ्लिपकार्ट से ऑर्डर किया हम लोगों ने.
चांगलं आहे फ्लिपकार्टवर पण.
मग किती सुंदर आहे ना यार, मी उद्या घालून येणार हा.
मस्त आहे.
मी ओपन नव्हतं करायचं, सोनाला अक्कल नाही, मी ओपन करून ठेवला.
नाही नाही, छान आहे एकदम.
दे चल. कधी बनवणार?
गप ना रे, जा ना.
तुम्हाला दाखवते माझं पिल्लू. मी कामावर न घरी आले बरं का, आणि हे माझं सोनूला किचनमध्ये काय करते का माझं बबडू. काय बनतो बाबू? चहा बनवला मम्मीसाठी. आणि इकडं अगं स्वरा, तू जळून चाललाय बटाटा, शिजलाय बटाटा. बटाटा बनवला बरं माझ्या बाबाने. एक गुन्नू आहे का माझं हे बाळ. मस्तपैकी पिवळा सरत बटाटा बनवलेला आहे. हे बघा, बटाट्याची फ्रँकी बनवली माझ्या बाबूनी.
बटाट्याची नाही, चपातीची.
चपातीची फ्रँकी. हा, मला तर काय, मी अनपडे, मला तर काय येतच नाही. अगं लई गोंडू आहे ग तू माझं. हे काय त्याच्यात काय होतं? कामावरनं घरी आल्यावर एवढं चांगलं सरप्राईज भेटलं होतं तर काय विचारायलाच नको. आणि मी कामावरनं घरी येऊन माझा पसारा कसा असतो ते तुम्हाला दाखवते. कामावरून येताना आपण काय काय करतो. येताना बॅग सोबत आपल्या ह्या भाज्या असतात आणि असं आपण डेली येतो का, रिकाम्या हाताने घरात यायचं नसतो. कुठलीही लेडीज रिकाम्या हाताने घरी येत नाही. आपल्या संसाराचा घेऊन चालत ती सगळा बाजार. आणि अजून तुम्हाला काय सांगू, काय सांगू, हे बघा दाखवते. हे आमच्या मॅडमचे प्रकार प्रताप, म्हणजे आमच्या मैत्रिणीचा प्रताप, तिने खरेदी केली. एवढा मोठा गल्ला खरेदी केलाय बाई. आता स्वरा त्याच्यात लय पैसे टाकणार. स्वरा पैसे टाकणार ना?
टाकले.
किती
150.
किती पैसे होतं तुया? खरं सांग, किती पैसे होतं?
150.
अय्या, म्हणजे सगळ्यात जास्त श्रीमंत मी आहे म्हणते तर ते काही चुकीचं नाही. फ्रँकी थोडी मला पण खाऊ दे, तुझ्या हातची टेस्टी असते ना बाबडू. आपल्या लेकराच्या हातचं ना मम्मीला लय आवडतं माहिती तुला. फायनली स्वराने फ्रँकी दिली मला खायला. मायोनीज वगैरे टाकलेलं आहे स्वरा. शिकलं हो माझं बाळ, शिकलं. म्हणजे ते मी घरी नसलं तर ते उपाशी राहणार नाही. एक नंबर टेस्टी. म्हणत होती काहीतरी, म्हणत होती तू ग स्वराच्या हातचं जेवण काय?
नेहमी टेस्टी असतं.
ओहो.
फक्त स्टार्टिंगला टेस्टी नसतं.
हा,
स्टार्टिंगला टेस्टी नसतं.
Okay, I accepted. Touch केलं माझ्या बॅगीला.
Because I want to touch.
Five.
अगं काय स्वरा, मला माहिती होतं स्वराला टॉप आवडणार नाही, नाही म्हणजे नाही. तिने गोंधळ घातला घरी येऊन की तू फक्त तुझ्यासाठी ऑर्डर केला होता, माझ्यासाठी ऑर्डर नव्हता केला, अशी कशी तू करती, तू तुझ्या चॉईस करती, तुला माहिती आहे ना मला फुला फुलांचं आवडत नाही, मग तू का ऑर्डर केला. आणि बघा आपलं मंगळसूत्र, तर त्यांनी एक डाग लावून देतात बोलतात ना, तसं एक डाग मारून दिलाय फायनली. चला, किती ते दिवस, मग किती दिवस ते मंगळसूत्र पुराण मंगळसूत्र पुराण. आणि आज पण ते दुकानात गेलेले तर ते मला म्हणतात नवीन घेऊन जा. म्हटलं तर नवीन नको आता, 2-4 महिन्यानंतर बघन, आता नको बाबा, याचंच कर्ज होईल म्हटलं माझ्यावरती. शेवटी आपलं मंगळसूत्र आलं आपल्याकडं, त्याच्याशिवाय काय बाबा शोभा नाही आपल्याला. खोटं बिलकुल नाही आवडत मला. आणि बाईला टॉप अजिबात नाही आवडला ओ. सर का नाही आवडला तुला तो टॉप? हा,
Your choice is अलग, माय चॉईस is अलग.
तिची चॉईस अलग आहे, माझी चॉईस अलग आहे, आता काय करायचं? मला आवडला तो टॉप, किती सुंदर दिसतो, तिने घातला तो किती सुंदर दिसला तिला. स्वरा खरंच सुंदर दिसतो तुला.
हां, फिटिंग आहे का बरोबर?
फिटिंग नसलं तरी सुंदर आहे स्वरा, तू फिटिंग करून घेऊ शकते.
तू घाल ना, माझ्यासाठी दुसरा मागव ना.
मग ती माझ्या पैशाचे, माझे पैसे होते, पप्पांनी मला दिले होते, तू कसा मागवला? अशी बडबड बडबड करत होती घरात आल्यावरती. फ्रँकी वगैरे चांगली मला खायला घातली आणि त्याच्यानंतर बाईनी बडबड करायला सुरुवात केली मला. काय करू? वापर ना स्वरा, बघ ना घालून. आणि ते कॉटन आहे ग.
नको, मला नाही आवडलं तर नाही आवडलं.
मग मी घालू?
हम्म.
मला तर आवडलंय, मला तर आवडलंय.
एक ऑप्शन असतो रिटर्नचा.
जो मी करणार नाही, कारण की मी ते ओपन करून मोकळी झालेले आहेत. रिटर्नचा ऑप्शन असतो, ठीक आहे ना.
तर रिटर्न कर.
नाही करणार मी रिटर्न. मी का रिटर्न करू?
का?
मी
पैसे दे माझे मग.
तुझे पैसे पगाराला देईन, 29 तारखेला देईन फेब्रुवारीच्या. चालेल?
मला पागल समजले?
कशाला तुला पागल समजू?
31 डेट असती फेब्रुवारीमध्ये.
31 थोडी म्हणते मी, 29 म्हटलं मी.
4 वर्षानंतर.
4 वर्षानंतर कशाला? 4 वर्ष थोडी लागतात त्याला.
मी जॉग्राफी शिकली आहे.
सर जॉग्रफी शिकले, पण मी नाही शिकले ना जॉग्रफी, त्याच्यामुळं शिक्षणाचा अभाव आहे मला, नाही का ना.
20 म्हणजे आता सपोज आत्ताची फेब गेली, हे किती 2025 चालू आहे, 2029 मध्ये स्वरा, 2029 मध्ये ना बाळा. चला याला घालू द्या गळ्यामध्ये आणि हीच चिडचिड कमी होईल. तुझी चिडचिड कधी कमी होईल? नाही होणार. तांडव करणार तू, तांडव. मंजुलिका म्हणणार, मंजुलिका. सर मंजुलिकाची ऍक्टिंग लय भारी करते, पण ती कॅमेरा समोर नाही करत. ती प्रत्येक गोष्टीची ऍक्टिंग करते एकदम परफेक्ट, पण ती कॅमेरा समोर नाही करत. तिला कॅमेराची ॲलर्जी आहे ना बाळा. Manjulika, you are my Manjulika. चल बाबा चल, जेवण बनवायचं, चला जेवण बनवून घेऊया. आणि प्लीज चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. जत्रेला गेलो होतो ना, इथं आमच्या घरापाशी जत्रा भरलेली आहे, त्या जत्रेला स्वराला जायचंय परत. मला रिक्वेस्ट करते मम्मी चल, पण मी म्हटलं एक काम कर, पप्पाला घेऊन जा. तर काय म्हणते स्वरा तू, पप्पा काय म्हणाल? ती म्हणते पप्पा म्हणून इथं नको जाऊ, ह्या पाळण्यात नको बसू, पडशील तू, लागल तुला, असं करतो पप्पा.
मग इथं नको जाऊ, तिथं नको जाऊ, तिथं नको जाऊ, इथं नको जाऊ, करायचं काय?
कसं <laughs> इथं नको जाऊ, तिथं नको जाऊ, ते तिच्या मागं मागच फिरते. मला नाही वाटत तिला पाळण्यात बसून देतील. नाही तुला वाटतं का पप्पा पाळण्यात बसून देईल? मला पण नाही वाटत. <laughs> अरे भीती वाटते त्यांना स्वराची लय काळजी. खायला जर त्यांना तिला खायला काही खाल्लं ना तिने, तर बाहेरून आले काही समजा गोळी वगैरे खात असेल, ही गोळी कसली, डॉक्टरची गोळी असली नक्की कसली, हे बघ एक्सपायर आहे का बघ, मला म्हणून एक्सपायर आहे का बघ, स्वरा नको खाऊ, स्वरा थंड पाणी नको पिऊ, असं तिच्या मागं सतत असतं त्यांचं बरं का.